भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सन 2020-21 व 21-22 या शैक्षणिक वर्षाची स्वाधार विद्यार्थ्यांच्या खात्यात तात्काळ वर्ग करावी व शैक्षणिक वर्ष 2020 ते 2023 या शैक्षणिक वर्षाची महाडीबीटीद्वारे मिळणारी शिष्यवृत्ती प्रलंबित आहे, ती शिष्यवृत्ती महागाई भत्त्यानुसार तात्काळ देण्यात यावी. यासह इतर विविध मागणीसाठी सहाय्यक समाज कल्याण कार्यालयावर DYFI, DPI व C2 संघटनेच्या वतीने तीव्र निदर्शने करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
शिष्यवृत्ती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शिष्यवृत्ती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या शिष्यवृत्ती आणि स्वाधार या ठिकाणी मागण्या आहेत. त्याचबरोबर अट्रॉसिटी पीडितग्रस्त जे काही आहेत त्यांच्या या ठिकाणी मागण्या आहेत. 3 वर्ष 2020-21, 21-22 आणि 22-23 या शैक्षणिक वर्षाची स्वाधार महाडीबीटी या ठिकाणी राज्य सरकारकडे आमची प्रलंबित आहे, ती तात्काळ देण्यात यावी या ठिकाणी ही पहिली मागणी आहे. त्याचबरोबर शिष्यवृत्ती आणि स्वाधार योजना यामध्ये महागाई भत्त्यानुसार वाढ करण्यात यावी. त्याचबरोबर शिष्यवृत्ती जे आहे त्याच्यामध्ये आज विद्यार्थी आपण बघतो की खूप मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्या कॉलेजचे प्रॉब्लेम आहेत, त्यांना कॉलेजकडून सर्टिफिकेट दिले जात नाहीत, कारण ती शिष्यवृत्ती त्या कॉलेजला जमा झाल्याशिवाय ते कागदपत्र देणार नाहीत अशी त्यांची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की Nanded जिल्ह्यामधले जे काय अट्रॉसिटीग्रस्त पीडित आहेत त्यांना 6-6 महिने झाले, 1-1 वर्ष झालं अर्थसहाय्य दिलं झाले नाही. गंभीर मारहाणसुद्धा आणि गंभीर गुन्हे दाखल झाले, गुन्हे दाखल असूनसुद्धा त्यांना अर्थसहाय्य दिलेले नाही. याबरोबर DYFIच्या वतीने आम्ही असा इशारा देतो की आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर महाराष्ट्रभर या राज्यभर या सरकारला आम्ही या ठिकाणी वेढा घालण्याचा प्रयत्न करू. समाज कल्याण असेल, जिल्हाधिकारी असेल, आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
फेडरेशन ऑफ इंडिया आणि डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया आणि Centre of Indian Trade Union असं संयुक्त हे आंदोलन आहे आणि विशेषतः DYFIच्या वतीनं आजपासून समाज कल्याण कार्यालयापुढं आमरण उपोषण जे साखळी असणार आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. सकाळच्या 11 वाजल्यापासून सुरू झालेलं आहे. स्वाधारचा प्रश्न गंभीर बनत असताना विद्यार्थी रस्त्यावर उतरले. कृती समितीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोच्या संख्येने मोर्चे काढले, परंतु समाज कल्याण विभाग हे अत्यंत उदासीन आहे आणि दलितांचे वाढते अत्याचार लक्षात घेता समाज कल्याण विभाग जो आहे हे दलित किंवा मागासवर्गीयांच्या प्रश्नाकडे लक्ष न देता वसतिगृहातून हप्ते कसे येतील, वसतिगृहामध्ये राशन पुरवठ्यामध्ये घोटाळा कसा करता येईल, विवाह मेळाव्यामध्ये पैसे खाऊन डुप्लिकेट लोकांचं अनुदान कसं वाटता येईल याकडं सरकार आणि प्रशासनातील काही अधिकारी लक्ष देत आहेत आणि आपलं स्वतःचं चांग भलं करून घेत आहेत. CITU आणि DYFIच्या वतीनं आम्ही 3 वर्षापासून लढा दिला. त्यानंतर माननीय तेजस माळवदकर साहेब सहाय्यक समाज कल्याण आयुक्त असताना त्यांनी 62 करोड रुपये Nanded जिल्ह्यासाठी आमच्या आंदोलनाचा रेफरन्स देऊन मागून घेतले आणि ते वाटप झाली होती शिष्यवृत्ती. परंतु नंतर कृती समितीच्या माध्यमातून विविध संघटनांच्या वतीनं मागणी झाली, परंतु सरकार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस असतील, हे अत्यंत मागासवर्गीयाच्या बद्दल असंवेदनशील आहेत आणि त्यांच्या संवेदना जागृत व्हाव्यात म्हणून आज आम्ही इथं उपोषण सुरू केलेलं आहे. दलितांच्या, पीडितांच्या, अॅट्रॉसिटी धारकांचे पीडित पैसे जे आहेत ते तात्काळ वर्ग करावेत आणि जे स्वाधारचे पैसे आहेत ते तात्काळ सरसकट विद्यार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करावेत, ही आमची मागणी आहे. आणि CITUचं आंदोलन जे आहे हे मागण्या सुटेपर्यंत चालणार आहे असं आज आम्ही सांगतो. धन्यवाद.